नमस्कार. आज आपण akbar आणि birbal यांची पहिली भेट कशी झाली हे ऐकणार आहोत. birbal अकबराचा लाडका मंत्री होता. बिरबलाने अकबराच्या वर्षात अनेक वर्ष शेवटपर्यंत सेवा केली. पण ह्या दोघांची भेट कशी झाली ती गोष्टसुद्धा खूप मनोरंजक आहे. हीच गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. अकबराला प्रजेचे हालहवाल समजून घ्यायला वेषांतर करून राजधानीत फिरायला आवडत असे. असं फिरल्यामुळे त्याला प्रजा समाधानी आहे की नाही, ते बादशहाबद्दल कसा विचार करतात, त्यांच्या आजकालच्या समस्या काय असतात हे समजत असे. असाच akbar एकदा दिवसा वेषांतर करून राजधानीत फिरत होता. त्याला ह्या वेशात कोणी ओळखत नव्हते. फिरत असताना त्याला एका चौकात लोकांची गर्दी जमलेली दिसली. का गर्दी जमली आहे हे पाहायला तो कुतूहलाने त्या गर्दीत सामील झाला. तिथे बहुरूप्याचा खेळ चालू होता. बहुरूप्या वेगवेगळी रूपे धारण करून लोकांचे मनोरंजन करत होता. लोक खुश होऊन त्याला प्रोत्साहन देत होते, त्याच्याकडे पैसे टाकत होते आणि त्याचा सोबती ते पैसे गोळा करून ठेवत होता. akbar काही वेळ तो खेळ बघत उभा राहिला. बहुरूपाने आता बैलाचे कातडे अंगावर ओढले आणि बैलाचे सोंग धारण केले. हुबेहूब बैलाचा आवाज काढत होता, मान हलवत होता. लोक फार खुश झाले. अकबराच्या बाजूला एक तरुण मुलगा उभा होता. तोही मन लावून खेळ बघत होता. त्याने खेळ बघता बघता एक छोटा दगड उचलला आणि त्या बहुरूप्याच्या अंगावर आल्हाद मारला. अकबराला आश्चर्य वाटले आणि त्याचा रागही आला. एवढ्या चांगल्या कलाकाराला हा दगड का मारतो? पण त्या बहुरूप्याने दगड अंगावर लागता क्षणी आपले अंग थरथर हल हलवले. तो दगड मारणारा एकदम आनंदाने ओरडला, वाह क्या बात है. त्याने आनंदाने काही शिक्के खिशातून काढले आणि पुन्हा बहुरूप्याच्या अंगावर फेकले. बहुरूप्याने पुन्हा अंग थरथर कापून दाखवले. तो मुलगा अजून खुश झाला. ही काय अजब तऱ्हा आहे असा akbar विचार करत होता. बहुरूप्याने कातडे काढले आणि मोठ्याने विचारले, मला आत्ता दगड कोणी मारला? अकबराला वाटले आता बहुरूपी ह्या मुलाला धडा शिकवणार. तो मुलगा पुढे झाला आणि म्हणाला, मी दगड मारला. बहुरूप्याने अत्यंत आदराने त्या मु मुलाला वाकून नमस्कार केला आणि विचारले, नंतर ते शिक्के पण तूच मारलेस का? तो मुलगा म्हणाला, हो, मीच मारले. आता बाकी लोकांना आश्चर्य वाटले. दगड मारणाऱ्या मुलाला हा बहुरूपी इतक्या आदराने का वागवत होता?
त्यांनी बहुरूप्याला ते विचारले. बहुरूपी म्हणाला, लोकहो, बैलासारखी मान हलवणे, आवाज काढणे हे आमच्यासाठी फार सोपी गोष्ट आहे. मी जिथे जिथे हे सोंग करतो तिथे तेवढ्याने लोक खुश होतात. पण बैल त्यांच्या अंगावर काही लागताच त्यांचं अंग थरथर कापतं. हे निरीक्षण करून ह्या मुलाने मी तसे करतो की नाही हे बघायला दगड मारून माझी परीक्षा घेतली. मी पण ते निरीक्षण करून सराव करून ठेवला होता, म्हणून ह्याच्या परीक्षेत मी उत्तीर्ण झालो. त्याने खुश होऊन जे शिक्क्यांचे बक्षीस मला दिले ते माझ्यासाठी फार मोलाचे आहे. एक दर्दी रसिकाने माझ्या कलेला दिलेला तो सन्मान आहे. लोकांनी टाळ्या वाजवून तो बहुरूपी आणि तो मुलगा दोघांचे कौतुक केले. अकबरालाही कौतुक वाटले. त्याला कलावंतांची कदर होती. त्याला त्या मुलाच्या निरीक्षण शक्तीचे कौतुक वाटले. खेळ संपला आणि गर्दी पांगायला लागली. अकबराने त्या कलाकाराजवळ जाऊन आपली खरी ओळख सांगितली. त्याला दुसऱ्या दिवशी दरबारात यायचे आमंत्रण दिले आणि त्याच्या कलेचे बक्षीस देईन असे सांगितले. त्याने मुलाचीही चौकशी केली. त्याचे नाव महेशदास होते. त्यालासुद्धा दुसऱ्या दिवशी दरबारात यायला सांगितले. महेशदास दुसऱ्या दिवशी दरबारात पोहोचला. तो दाराशी असतानाच कालचा बहुरूपी मान खाली घालून तिथून परत येत होता. महेशदासाने त्याला विचारले, काय झाले? बहुरूप्याने सांगितले की त्याला दरबारात बादशहाची भेट घ्यायला जायला जमलेच नाही. दरबाराच्या रखवालदाराने त्याला आत न जाऊ देता दारातूनच हाकलले होते. त्याला बादशहाने स्वतः बोलवले आहे हे म्हणणे ऐकूनच घेतले नव्हते. महेशदास त्याला घेऊन दारापाशी गेला. पुन्हा त्या रखवालदाराने त्यांना अडवले. महेशदासने त्याला धिटाईने सांगितले की akbar बादशहा काल स्वतः शहरात आले होते आणि त्यांच्यावर खुश होऊन बक्षीस देण्यासाठी दरबारात बोलावले होते. बक्षिसाचे नाव ऐकताच रखवालदाराचा विचार पालटला. त्याने त्यांना आत सोडायचे एका अटीवर कबूल केले. बादशहा बक्षीस म्हणून जे काही देईल त्यातला अर्धा वाटा त्याला द्यायला हवा, नाहीतर त्यांना परत फिरावे लागेल. महेशदास आणि तो बहुरूपी याला कबूल झाले. नाही म्हटले तर काहीच मिळाले नसते, त्यापेक्षा अर्धे बक्षीस तरी मिळेल ह्या विचाराने ते आत गेले. त्यांना पाहून बादशहा खुश झाला. त्याने दरबारातल्या लोकांना कालचा किस्सा सांगितला. तो हुन्नरी कलावंत आणि बारीक निरीक्षण शक्ती असणारा महेशदास दोघांचे कौतुक केले.
त्यांना पुढे बोलावले आणि सेवकाच्या हातून मोहरांची थैली घेऊन आधी बहुरुप्याला दिली. बहुरुप्याने थैली घेतली आणि बादशहाला कुणीसात करून आभार मान मानले आणि मागे सरकला. बादशहा महेशसुद्धा बादशहा महेशदासला सुद्धा मोहरांची थैली देणार असताना महेशदास म्हणाला, माफी असावी हुजूर, पण मला मोहरांची बक्षीस नको. अकबराला आश्चर्य वाटले. एवढे पैसे मिळत असताना कोण नाही म्हणेल. पण त्याला वाटले की हा हा मुलगा अजून काहीतरी मूल्यवान मागेल. त्याने विचारले, मग काय बक्षीस हवे आहे तुला? हुजूर, मला शंभर चाबकाचे फटके द्या, असे birbal म्हणाला. दरबारातले सगळेच चमकले आणि लोक हसायला लागले. अकबराने हुशार म्हणून कौतुक केलेला मुलगा मूर्खासारखे बोलत होता. पैशांनी नाही म्हणून फटके द्या म्हणत होता. चाबकाचे फटके आणि मोहरा यातला फरक कळतो की नाही? किती वेदना होतील काही अंदाज आहे का तुला? आम्ही तुला हुशार समजून बक्षीस द्यायला बोलावले, पण तू तर मूर्ख दिसतोस. हुजूर, तुम्हाला बक्षीस द्यायचे नसेल तर हरकत नाही, मी तसाच परत जाईन, असा birbal म्हणाला. माझ्या दरबारातून कोणी रिकाम्या हाताने गेलेले मला आवडत नाही आणि मी स्वतः बोलावलेले असताना तर अजिबातच नाही. पण मला ह्याचं कारण तरी सांग, का हवेत तुला चाबकाचे फटके? birbal म्हणाला, हुजूर, दरबाराच्या पहारेकऱ्याने जे काही बक्षीस मिळेल त्याच्या अर्धे त्याला मिळायला हवे ह्या अटीवर आम्हाला आत सोडले. तुमच्या दरबारात सामान्य लोक आपल्या तक्रारी, अडचणी घेऊन येतात. त्यांची अशी लुटालूट होत असेल तर मला पैसे मिळाले नाही तरी चालेल, पण अशा माणसांना लोकांचे दुःख समजावे म्हणून मी हे बक्षीस मागितले. माझ्या बक्षिसाच्या अर्धे फटके त्याला द्यावे. आपल्या रखवालदाराच्या लाचखोरपणाबद्दल ऐकून akbar संतापला. त्याने त्या रखवालदाराला बोलावून घेतले. akbar म्हणाला, हा मुलगा म्हणतोय की त्याला मी जे काही बक्षीस देईन त्याच्या अर्धे तुला द्यावे ह्याच अटीवर तू आत सोडले आहेस, हे खरं आहे का? रखवालदार म्हणाला. पण त्याला आत खोटं बोलून चालणार नव्हतं. अकबरासमोर खोटं बोलण्याची त्याची हिंमत नव्हती. त्याने मान खाली घालून म्हटले, होय हुजूर. akbar म्हणाला, मला दरबारात सोडण्यासाठी तू लाच घेतलीस हे अजिबात आवडलं नाही. पण तू आता खरं बोलतोस ते चांगलं केलंस. तुला आता मी ह्याचे अर्ध नाही, पूर्ण बक्षीस देतो. रखवालदार खुश झाला. त्याने अत्यंत आनंदाने बादशहाचे आभार मानले. बडी मेहरबानी आपकी हुजूर. अरे, बक्षीस काय आहे ते तरी विचार. ह्या मुलाने बक्षीस म्हणून शंभर चाबकाचे फटके मागितले आहेत, ते आम्ही पूर्ण तुला देणार. आता रखवालदाराला वाईट वाटले. त्याने अकबरासमोर लोटांगण घालून माफी मागितली. akbar संतापला.
घेऊन जा ह्याला आणि चौकात नेऊन सगळ्यांसमोर शंभर फटके मारा. माझ्या जनतेला लुटणाऱ्यांची काय शिक्षा असते हे सगळ्यांना कळू द्या. इतर शिपाई त्याला पकडून घेऊन गेले. अकबराने महेशदासला पुन्हा जवळ बोलावले आणि त्याने नाकारलेली मोहरांची थैली दिली आणि म्हणाला, ही तुझ्या कालच्या हुशारीबद्दल. अजून एक थैली त्याला देत म्हणाला, आणि ही तू आज आमच्याच दरबारात असले वाह्यात काम करणाऱ्याला पकडून दिल्याबद्दल. महेशदासने बादशहाला झुकून मुजरा केला. अकबराने त्याला नोकरीवर ठेवून घेतले. महेशदासने आपली हुशारी, चातुर्य आणि हजरजबाबीपणामुळे बादशहाचे मन जिंकून घेतले. तो पुढे जाऊन अकबराचा वजीर म्हणजे एक मुख्यमंत्री बनला. अकबराला प्रतिभावान लोकांची कदर होती. त्याच्या दरबारात नवरत्ने होती, म्हणजे नऊ मौल्यवान रत्ने होती. birbal त्या नवरत्नांपैकी एक होता. त्या काळात चांगली कामगिरी करणाऱ्या लोकांना बादशहाकडून वेगवेगळे किताब आणि उपाध्या मिळत असत. अकबराने महेशदासला राजा birbal असा किताब दिला. हा birbal वीरबळ आणि वीरवर ह्याचा अपभ्रंश असल्याचे सांगतात. त्याचा अर्थ मोठा वीर.